नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जे आपलं साडीचं कलेक्शन दाखवणार आहे तुमच्याच म्हणण्यावर पार्टीवेअर साडी आणि लाईट कलरमध्ये जे आता न्यू पिस्टल कलर जे आता चालत आहे, स्टँडर्ड कलर, रिच कलर म्हणतात त्याला, एकदम लाईट कलर पिस्टल कलरची मॅचिंग आहे. चौदाशे रुपयाला साडी पडेल तुम्हाला. भारीला आहे, पार्टीवेअर पीस आहे, फक्त चौदाशे रुपयाला पडेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चला नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार. आणि नेहमीसारखं मी नेहमी सर्व व्हिडिओमध्ये सांगते तरी एकच प्रश्न पडते की ताई साडी बुक कशी करायची, हाच मेसेज येतो. मी नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर, बुकिंग नंबर एकच देते आहे. स्क्रीनवर सुद्धा शो करून देते. जी पण तुम्हाला साडी आवडलेली आहे त्याचे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला मेसेज करा की साडी आहे का अवेलेबल, तर मी तुम्हाला सांगून देणार. शिपिंग चार्ज सत्तर ते ऐंशी रुपये लागतं आणि ऑनलाईन पेमेंट आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात आधी दाखवते तुम्हाला हा पिंक कलर आहे आणि याची जी मॅचिंग येणार इंग्लिश कलरचा टोन आहे, याच्या पिस्टल कलरची मॅचिंग दिली आहे. सर्वांना एकदम light colour, standard colour, rich look देणारे कलर. तर यामध्ये जे कलर येतील ते तुम्हाला लाईट बेस येणार, कारण पार्टीवेअर फॅन्सी साड्या आहेत. चौदाशे रुपयाला साडी पडेल. सिरोस्की पूर्ण स्टोननी वर्क भरीव दिलेला आहे, इथे बघू शकता तुम्ही. एम्ब्रॉयडरी प्लस इथे केलेली आहे, खूप सुंदर. आणि इथे कपडा तुम्हाला दिसत असेल असं थोडंसं प्लेन नाही आहे, हा लायनिंग थोडंसं असं क्रश पॅटर्न लायनिंगमध्ये आहे. तर हा कपडा तोच आहे, क्रेप सिल्क कपडा आहे. कपडा खूप सुंदर आहे, महागाची साडी असल्यामुळे. शोरूम प्राइस याची दोन हजार रुपये असणार आहे, एकोणीसशे ते दोन हजार रुपये. आपलं होलसेलचे आहे त्यामुळे रेट भरपूर कमी असतो. चौदाशे रुपयाला साडी पडेल ही. न्यू स्टॉक आलेला आहे, इथे तुम्ही वर्क बघू शकताय, खूप सुंदर असं आणि ओरिजिनल कलर आहेत. फिल्टर मी कधीच लावत नाही, नेहमी सांगते जे कलर तुम्ही बुक कराल तेच कलर तुम्हाला मिळणार. पूर्ण वर्क आणि कट बॉर्डरचं वर्क दिलेलं आहे. चार पीस आहे, चार पीस सुद्धा मी तुम्हाला सर्व ओपन करून दाखवते. बघताय तुम्ही याचा वर्क आणि बॉर्डर लुक इतकं सुंदर आहे. पूर्ण भरीव इथे कट बॉर्डरची लेस दिलेली आहे. कट बॉर्डरमध्ये फॅन्सी लेस आहे. कपडा खूप सुंदर आहे, प्लेन कपडा नाही आहे, लाइनिंग्स आहे, क्रशमध्ये आहे. खूप सुंदर डिझायनर लुक येणार आहे. आणि इथे कलर जर म्हणाल तुम्ही तर कलर सुद्धा याचे खूप गोड कलर आहेत. लाईट बेबी पिंक कलर आहे हा. याचा वर्क बघू शकता तुम्ही, सिरोस्की एम्ब्रॉयडरी आणि जसं दिसत आहे सेम तसंच येणार. पूर्ण बघताय, पूर्ण भरीव वर्क दिलेला आहे, पार्टी वेअर आहे. काठ सुद्धा खूप सुंदर आहे, बॉर्डरलेस आणि वर्क आहे, निघणार आहे यामध्ये काहीच नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण भरीव वर्क दिलेला आहे, साडीमध्ये पूर्ण वर्क आहे आणि पूर्ण फॅन्सी कलरची मॅचिंग येणार याची. आणि ब्लाऊज जर म्हणाल तर ब्लाऊज सुद्धा पूर्ण भरीव दिलेला आहे यामध्ये. इथे बघताय पूर्ण गळ्याचं डिझाईन बनलेलं आहे. त्यानंतर इथे स्लीव्हजला पण दिलेला आहे.
कपडा क्वालिटी खूप सुंदर असणार आहे ही. एकदम रिच लुक देणारे पार्टीवेअर पीस आहेत हे फक्त चौदाशे रुपये. पूर्ण इथे तुम्हाला दाखवत आहे कलर कॉम्बिनेशन. एक एक पीस पूर्ण ओपन करून दाखवणार मी. खूप सुंदर भरीव वर्क आणि एकदम फॅन्सी वर्क आहे. तो आहे लेव्हेंडर कलर. लेव्हेंडर कलर सुद्धा खूप सुंदर आहे. सेम डिझाईन बट कलर याच्यातला लेव्हेंडर कलर आहे हा. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसतो. खूप सुंदर मॅचिंग दिलेली आहे याच्यात सुद्धा. जवळून इथे मी तुम्हाला वर्क दाखवून देते, एम्ब्रॉयडरी दाखवून देते आहे. यात सेम वर्क तसंच देणार जे मी आधी तुम्हाला दाखवलेलं आहे. बॉर्डर लुक खूप सुंदर आहे, पॅचेस आहे, प्लस याच्यात जे क्रश कपडा आहे, प्लेन कपडा नाही आहे जो साधा येतो आपला. हाही कलर खूप सुंदर, वर्क सेम तसंच येणार भरीव, लास्ट मध्ये बॉर्डर येणार. आधी जो कलर दाखवलेला आहे तो पिंक कलर आहे, लाईट बेबी पिंक येणार. तिसरा जो कलर याचा येणार तो थोडासा ब्ल्यू मध्ये, आकाशी ब्ल्यू मध्ये येणार हा शेड. हा कलर सुद्धा बघताय तुम्ही, खूप सुंदर भरीव आहे आणि पार्टीवेअर कलेक्शन आहे आणि कॉमन नाही आहे. आता लग्न समारंभ सुरू झाले आहेत, रिसेप्शन पार्टी सुरू झाले, त्यामुळे असे पार्टीवेअर पीस खूप सुंदर दिसतात लाईट कलरचे. लास्ट याचा फोर्थ नंबरचा कलर येणार तो आहे पीच कलर, जो सर्वात जास्ती चालणारा ट्रेंडिंग असलेला कलर आहे. खूपशा लोकांची चॉईस आधी पीच कलरवरच येऊन थांबते आता. बघता इथे खूप सुंदर पीच कलर आहे हा. डिझायनर पार्टीवेअर साड्या आहेत ह्या फक्त चौदाशे रुपयाला. जी साडी तुम्हाला हवी आहे त्याची लगेच स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये, बॉर्डर लुक खूप छान आहे. पीच कलर आहे हा. इथे बघताय पूर्ण भरीव वर्क दिलेला आहे साडीला.
यात पण वर्क तसंच दिलेलं आहे, पूर्ण भरीव. आजचं पार्टीवेअर साड्याचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचं साडीचं कलेक्शन इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं व्हरायटीज घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा.